हॅलो, अरे कुठं आहे तू? अरे याड्या, तुला काल पाहुणे पाहायला आलते आणि तू कुठे गेलता? हा, अरे याड्या, पाहुणे पाहायला आले म्हणजे काही साधी गोष्ट आहे का? अरे कोणाला पोरगी भेटत नाही आणि तुला पाहुणे पाहायला आलते या दिवसात? हा, आणि तुम्हाला सांगितलं पण याड्या, काय धंदे झाले यार. अरे तुला पाहुणे पाहायला आले म्हणजे साधी गोष्ट नाही येड्या, अख्ख्या गावात चर्चा झाली की तुला पाहुणे पाहायला आलते. बरं जाऊ दे, तू काय करू राहिला सांग मला. करू राहिला की नाही करू राहिला का मी करू ल- लग्न रे येड्या? हा, अरे माझा जमाना नाही येड्या, किती दिवस झाले तुला तर माहिती आहे ना. बघ बाबा, अ, अरे तू लय करत असला तर मी करून घेतो रे. अरे अरे एवढा चान्स आहे राव. आवाज जर लटकलो ना मग लटकलोच राव. अय पंक्या, ऐक ना, इ- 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 तू राहू दे, मीच करतो. हा, मी करून घेतो येड्या लग्न. एक तर अख्ख्या गावात तुला स्थळ आलं येड्या, दुसऱ्याला कोणाला स्थळ येईना. हा, आमचे पुरे पांढरे झाले येड्या केस, तरी आम्हाला स्थळ येईना, तुला केस स्थळ आला राव. कुशाल खमा झाली पावड्याची बी, काय निर्लज्ज पावडे. आम्ही एवढे धाड पडा आम्हाला स्थळ येईना. अय मग काय करतो तुम्हाला सांग बरं, जाऊ दे. तू करू राहिला की नाही करू राहिला? करू राहिला, करू राहिला तू? तू लग्न करू राहिला मला सोडून? मला सोडून लग्न करू राहिला तू? धोकेबाज, दगाबाज, कुत्र्या, हलकट, मला सोडून लग्न करू राहिला तू? तू लाज नाही वाटत? जाऊ दे, तू ठेव. तू माझा मित्र नाही आजपासून, तू माझा मित्र नाही, तुझा आणि माझा विषय संपला. मला सोडून लग्न करू राहिला तू येड्या, तू लाज नाही वाटत का? बर बर, तू कुठे आहे मला सांग. हं? अं, नदीवर आहे का? आलोच आलोच, तिथे येऊन बोलतो मी तुला. नाही नाही, अरे मला करू दे, तिथे येऊन भेटतो मी तू. चाल, फोन ठेव. हा ठेव फोन, आलोच. तिथेच थांब बरं तू, यो कुठं जाऊ नको. हा ठेव. माझा मित्र मला सोडून लग्न करू राहिला राव, मला सोडून. म्हणजे मी इतके दिवस काय करत होतो मग? चला त्याला जाऊन भेटतो आणि त्याला सांगतो काय करायचं ते. चला, धन्यवाद. व्हिडिओला करा लाईक, करा सबस्क्राईब आणि मित्रांना पाठवा. धन्यवाद. <laughs>